ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अरे तू कुठला रे मूर्ख? हा? अरे जाता जाता तुला धडक लागते. त्याला ट्रॅक्टरवाला तू शिक्षा देतो, मग दहा वर्ष शिक्षा तुझ्या बापाने काय लावतं का? अरे काय ऐकणार तू, काय ऐकणार तू? एवढा मोठा झाला मग तू काय एवढा रुपा?
हमारे चालक बंधु खुद बताएंगे मीडिया से विरोध है कि वो वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे हिट अँड रनचा, त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आमची स- सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून ए तीन या चार तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे. यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटम महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटममध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक काय अन्याय कायदा आहे, चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे, अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.